अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. मित्रांनो, तेहतीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा सात राहायला माणसं हाय मोकलून रडायला लागली. ट्रॅक्टरवाला वाहतूकदार हाय मोकलून माणसं रडतायत. माणसं आवारात यायला यांच्याकडे अहवाल वाटायला माणसं नाहीत. अहवाल पोचनाच कसा? ही सात आठ दहा जणांची टाळकी. अहो, लग्नाच्या पत्रिका वाटणारा जवळ अहवाल द्यायची पाळी आली गोडगंगे. मी मगाशी सांगितलं, दर वेळेला अहवाल छापताना असे फोटो यायचे, टकाटक टकाटक फोटो. या वेळेस फोटो आले का? संचालकांचे, चेअरमनचे आले का फोटो? नाही आले. लाज वाटली त्यांना फोटो छापायचे, लक्षात ठेवा. त्यांना फोटो छापायची लाज वाटली. हा कारखाना बंद ठेवला, आपण कसे फोटो छापायचे? हात वर करून सगळ्यांनी समर्थन द्या या गोष्टीला. लाज वाटली त्यांना फोटो छापायची. अरे माझ्या बापाने साखर कारखाना काढला, तुझ्या हाताने तो बंद पाडला. कोणाचा दोष आहे याच्यात? कोणाचा दोष आहे? कोणत्या संचालकाने तुम्हाला दोन रुपया मागितल्या? कोणत्या कामगाराने तुम्हाला दोन रुपया मागितल्या? प्रश्न विचारून नाही त्याचा बंदोबस्त केला. एवढा डिपार्टमेंट आणला, अरे एवढा डिपार्टमेंट जर हजर असतं या साखर कारखान्याचं सामान या माणसाने वाहून नेलं नसतं. आम्हाला सुद्धा लाज वाटते या सगळं डिपार्टमेंट बघून. आम्ही चोर, अरे चोर क्यो चोर आम्हाला चोर क्यो लागतोय आम्हाला चौकशी आमची. हा न्याय या लोकशाहीमध्ये चाललेला आहे. मित्रांनो, कामगारांची अवस्था तशीच होऊन बसलेली आहे, त्यांना न्याय मिळू शकत नाही. वाहतूकदाराची अवस्था तीच आहे, ट्रॅक्टरवाल्याला नोटीस आल्यात. आम्ही सगळे संचालक मागचे एकवीस आणि आत्ताचे वीस, फक्त सुधीर शेठ हुकल्यात नोटीस यायचे, नाहीतर त्यांचं जरा थकबाकीमुळे ती बिचारा वाचला. नाहीतर आम्हाला चाळीस एक्केचाळीस लोकांना आता नोटीस आहेत साखर कारखान्याच्या. मी सगळ्या संचालकांनी मला त्यांच्या लोकांचा फोन आला, नेमकं काय होईल? म्हणलं तुझ्या दोन कोटी ह्या चालू मधलं येईल. तू परत काय एकशे सहा कोटी सही केली तर तुला जप्तीला सुद्धा माणूस तुझा तुझी वासनाच नाही रे, तुझी वासनाच नाही रे. शरद पवार आला तरी तुला सुट्टी नाही. शरद पवार अरे आमचं बी दैवत आहे, परंतु आम्हाला आज शर्मेनं मान खाला. इथं पत्रकार मित्र बसलेत, मला आवर्जून शरदरावजी पवारांचा नामोल्लेख यासाठी करतो. त्यांच्याच निष्ठेने आम्ही माणसं तीन तीन पिढ्या त्या माणसांच्या मागं उभं राहिलोय. परंतु पवार साहेबांना सुद्धा ह्या साखर कारखान्याला कर्ज द्या म्हणायची पाळी आणली. लाज शर्मेने आमची मान खाली घातली ह्या माणसाने. तुम्हाला पवार साहेबांनी सांगायला पाहिजे होतं, अरे तू चांगला कारखाना चालव, मी तुझ्या मागं उभा आहे. तुला कर्ज मागायसाठी जर पंचवीस वर्षानंतर पवार साहेबांकडून येतो, तुला लाज वाटली पाहिजे.
पुन्हा पवार साहेबांचं गोडवा गातो का? अरे ज्या अजितदादा पवारांनी पंचवीस वर्षाची हयात तुझ्यासाठी खर्च केली, असंख्य माणसांची पाडापाडी केली, तुला मोठा केला, त्या अजितदादा पवारांच्या वर जर खालच्या पातळीवर बोलणार असेल, हा तालुका तुला सुद्धा सोडणार नाही. लक्षात. या सगळ्या सभासद बदलाची खऱ्या अर्थानाची तळमळ आहे. आम्ही बोलतो आम्हाला काय व्हायचं नाही, आमची तळमळ आहे साखर कारखाना. अरे मी गेल्या वर्षी कुठेच ऊस नोंदायची सवय नसली, सगळा ऊस साखर कारखान्याला दिलाय. परंतु मला ऊस घालवायला सुद्धा मित्रांनो मला सोमेश्वरला जावं लागलं. ते म्हणले तुमची नोंद नाही, तुमचा ऊस घेता येणार नाही. मी म्हणलं बा काही करून ऊस घ्या. ते म्हणले नेतो, परंतु तुम्हाला हार्वेस्टर चालवावं लागेल. लोक म्हणले हार्वेस्टरने इतकं रान निभार होते, म्हणले कांदा होणार नाही. म्हणलं नका का कांदा व्हायना, परंतु ऊस ने बाबा. ही अवस्था माझ्यासारख्याची सतत ऊस घालणाऱ्यांची. मित्रांनो, ही दुराडं बंद राहिले तुम्हाला गेल्या वर्षी जाणवलंय, या वर्षी तुम्हाला स्वतः परत जाणवेल. बारा वर्षापूर्वी स्वर्गीय बाबूराव पाचरणे आम्ही पदयात्रा काढली. तालुक्यात सगळ्यांना सांगायचो हा साखर कारखाना बंद पडणार आहे. लोकांनी आमच्यावर विश्वास ठेवला नाही. याचं कारण आमच्याजवळ पैसे नव्हते. बाबूराव पाचरणे लोकप्रतिनिधी होते, परंतु समाजामध्ये त्यांच्याबद्दल कारखान्याबद्दल हे चालवतीनच का नाही, याच्याबरोबर शांक शासनकरा निर्माण या लोकांनी केली. आमच्याजवळ पैसे नव्हते. आज कारखाना बंद पडला का नाही सांगा. मी दहा वर्षापूर्वी बारा वर्षापूर्वी बोललो, ते खरं झालं का नाही झालं, टाळ्या हात वर करून सांगा. आता परत या सुधीर भाऊनी या सगळ्या तालुक्यातल्यांनी सांगितलं पुन्हा एकदा आपल्याला पदयात्रा काढायची. त्यावेळेस फिरलो कारखाना बंद पडेल. आज सांगावं लागतंय मला पुन्हा कारखाना चालू करायला मला सुद्धा वाईट वाटायला लागले. काय पडलंय आपण त्याच्या वाचून? अरे हा माणूस मरून गेला. सासा विधानसभा ज्या माणसानं लढवल्या, या तालुक्यातल्या राजकारणाला सगळ्यांना आधार दिला, त्याचं सुद्धा लोकांनी त्या टायमाला ऐकलं नाही. मला सुद्धा वाटतंय आता चालून तरी काय करायचं, परंतु लोकांचा लढा जिवंत ठेवला पाहिजे. नाहीतर आम्ही जर फिरलो नाही तर पुढच्याच महिन्यात याचं खरेदी खत होईल रे बरा. याच्या कागदावर सह्या करायला ती टपूनच आहे. त्या संचालकांना अजिबात फोन लागत नाही का, आणि म्हणजे भला मत गेली बाबा. परंतु आम्हाला लोकांचा प्रपंच दिसतो. हा प्रपंच चालवण्यासाठी, लोकांना तुम्हाला खऱ्या अर्थानं ऊर्जा देण्यासाठी आम्ही सुद्धा राजकारणाचे, आम्ही काय पैसेवाले नाहीत. आमच्याजवळ काय आहे? तुमच्यासारखी लढाईसाठी त्यांच्या समोर किती माणसं आहेत? पंचवीस वर्ष साखर कारखान्यात हजारो कोटीचे ही माणसं मालक झाल्यात. आमच्या गोराखत्यात त्याचं कारण माल आहे, माल. आणि बगल बच्चे जी फिरतात ना त्यांना सुद्धा माला बोलतात, खिशात नसलं ती सुद्धा बोलत नाही. जा.
उद्याच्या या शिरूर तालुक्यामध्ये हा लढा जो आपण उभा केलाय, स्वाभिमानानं जर तुम्ही उभा राहिला तरच तुम्ही जगताल. आमचं बासष्ट त्रेसष्ट वय झालंय, तुम्ही जर स्वाभिमानानं खऱ्याला खरं नाही म्हणला तर तुमचा सुद्धा आता भावपूर्ण श्रद्धांजलीच याच्यापेक्षा तुम्ही. अरे ही ही धमकशाही, दडपशाही, कोण बोलतोय त्याला लगेच फोन, काय माईकवाल्याला तरी त्याला मी म्हणलं तू कायला बंद बंद करतो, म्हणतो पेमेंट तिकडून यायचं, कारखाना बंद आहे पेमेंट तिकडून यायचे, काय करू दादा मला लय तुमचं पटतं पण काय करू. ही अशी अवस्था या संपूर्ण शिरूर तालुक्यातल्या पदाधिकाऱ्यांची झाली. पदाधिकारी सुद्धा खाजगीत आम्हाला म्हणतात बघा बरं का नेट लावून जरा याचा माझच मोड, तुझा मोडता मोडता आमचा मोडायला लागला, तू त्याच्या गाडीचा आम्ही कवा माझ. सांगण्याचं तात्पर्य आपण सगळ्यांनी पुन्हा एकदा हात वर करून सांगा, बावीस तारखेला हा लढा आपल्याला सुरू करायचा आहे. दहा दिवसाचा प्रवास आहे, दोनशे दहा किलोमीटरचं अंतर आहे. साखर कारखाना का बंद पडला आणि का चालू करण्यापर्यंत आपल्याला हा प्रवास लोकांच्या पर्यंत सांगायचा आहे. राजकारणाचा कुठलाही हेतू आमच्या मनामध्ये नाही. शेतकरी संघटना असू द्या, दुसऱ्या कोणत्याही संघटना असू द्या, सगळे पक्ष असू द्या, सगळ्यांनी एकत्रितपणे येऊन हा लढा आपण उभा करू आणि हा लढा आपण चालू. सकाळी नऊ वाजता बावीस तारखेला बरोबर ज्यांना ज्यांना चालायचे त्यांनी मांडवगण या ठिकाणाहून हा प्रवास सुरू होणार आहे आणि सांगताही नावऱ्याला या ठिकाणी होणार आहे. पुनश्च एकदा आपणा सगळ्यांचं मी या निमित्तानं, तुम्ही थांबला, तुमच्या ह्या तुमच्या सगळ्यांच्या ऊर्जेमुळे त्या लोकांना थांबावं लागले. ती उभी आहे तर आपण बसून आहे, बसून म्हणजे ठासून आहे.